बौद्धिक दिव्यांगांसाठीच्या स्पेशल ऑलिम्पिक भारत स्पर्धेसाठी निवड सुरू आहे. मुंबईच्या कांदिवली येथील सरदार वल्लभभाई पटेल तरण तलावात बौद्धिक दिव्यांग जलतरणपटूंनी सराव केलाय. बौद्धिक दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणणाऱ्या या स्पर्धेचं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं माध्यम प्रायोजकत्व स्वीकारलंय. बौद्धिक दिव्यांग खेळाडूंना मुख्य प्रवाहात येण्याची जास्तीत जास्त संधी मिळावी हाच या मागचा उद्देश आहे. ही संस्था स्पेशल ऑलिम्पिक इंटरनॅशनलची मान्यता प्राप्त शाखा आहे आणि तिची दोन हजार एक मध्ये स्थापना झाली. चार आणि पाच ऑगस्टला या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रीय बाल पुरस्कार सन्मानित स्वयं पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर मेधा किरीट सोमय्या यांनी सरदार वल्लभभाई पटेल जलतरण तलावाचा आढावा घेतलाय.
स्पेशल ऑलिम्पिकसाठी जे ते एक वॉर रूम तयार करण्यात आला आहे. मेधाजी आपल्यासोबत आहेत. मेधाजी, आज इथे स्पेशल ऑलिम्पिक होते आहे, महाराष्ट्रात मुंबईत प्रथमच आयोजन करण्यात येत आहे. एका वॉर रूमचं निर्मिती करण्यात आली आहे. नेमकं काय वॉर रूम आहे आपल्याकडून जाणून घेण्याची इच्छा.
हा, या ना सर, या. ही आमची वॉर रूम आहे. हे आम्ही सगळेजण इथे आमचे ऑर्गनायझिंग कमिटीचे मेंबर आहेत. हा, ते सगळं करतायत आणि हे त्यांची चर्चा चालू आहे सगळी, कशा प्रकारे काय करायचं ते. त्यानंतर हे आमचं कम्प्युटर, तुमची चर्चा चालू राहू द्या. हे आता चर्चा करतायत की कोणत्या प्रकारचं बॅनर लावायचंय, कुठे लावायचंय, त्या तिकडे चर्चा चालू आहे की आता आपण पुढे कशा प्रकारे अरेंजमेंट करायचे. हे आमचे तलवारे सर आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत. ते सर्व व्यवस्था कशी चालू आहे, तिथे कुठे अडचण आहे का, आर्थिक व्यवहार काही गरज असेल तर हे दोघं जण त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याप्रमाणे त्यांची व्यवस्था आणि नियोजन चालू आहे. आतापर्यंत जे बॅनर्स किंवा जे साईन बोर्ड्स लावलेले आहेत, त्यानंतर सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या इथे प्रिंट होत आहेत. इथे दोन प्रिंटर आणि दोन लॅपटॉप्स आहेत. आणि या आमच्या भारती मॅडम आहेत. भारती मॅडम या आमच्या प्रोग्राम ऑफिसर आहेत. या आमचा म्हणजे म्हणायचं तर एकदम मोठा सपोर्ट सिस्टीम आहे. अशा दिसतात किरकोळ, पण कामाला मात्र वाघ आहेत. हे विनोद सर आहेत आमचे. हे विनोद सर आमचं काम व्यवस्थित बघतात. ते आमचे कोऑर्डिनेटर आहेत, एक महत्त्वाचे आयोजक आहेत. या दोन प्रकारच्या, तीन प्रकारच्या, आणखीन एका प्रकारच्या पण रिबिनी असतील काळ्या रंगाच्या. तर या काळ्या रंगाच्या रिबिनी आहेत त्या स्वयंसेवकांसाठी आहेत, या ॲथलीटसाठी आहेत आणि हे ऑफिशियल्ससाठी आहेत. या इथे जे बसलेले आहेत तिघ जण, संजू आहे, सौरभ आहे, प्रफुल्ल दादा आहेत, विजय साहेब आहेत, ढोले सर आहेत, हे आमचे क्रीडा संचालक आहेत पूर्ण महाराष्ट्राचे. त्यांच्याबरोबर हे सगळे बसून कोणतं कोणतं कुठे कुठे पब्लिसिटी याचं काम हे बघतात.
नक्कीच ही स्पर्धा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. त्यामुळे मेधाजींनी आपल्याला या संपूर्ण वॉर रूम मध्ये काय चाललंय याची सगळी माहिती दिलेली आहे आणि ही स्पर्धा रेकॉर्ड ब्रेक होणार आहेत हे यातूनच दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आमच्यासोबत जोडले गेलेत. महेंद्र, या स्पेशल ऑलिम्पिक भारत स्पर्धेची तयारी कुठल्या टप्प्यात आली आहे?
अंकिता, तयारी अंतिम टप्प्यातच म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी जे ते ॲबिलिटी टेस्ट स्विमिंग स्पर्धा चालू होते सध्या. जे ज्युनियर, सब ज्युनियर आणि सिनियर अशा तीन गटामध्ये ह्या ज्या स्पर्धा होत आहेत आता, आणि यानंतर दुपारनंतर ती चॅम्पियनशिपसाठी जे ती सुरू सुरू स्पर्धा सुरुवात होणार आहे. सध्या आपण पाहिलं तर सब ज्युनियर जी मुलं आहेत, बॉईज, त्यांच्या सध्या ज्या आहेत ते या ठिकाणी स्पर्धा चालू होत आहेत. त्या ठिकाणी पंचवीस मीटर त्यांना स्विमिंग करत त्या ठिकाणी टप्पा पार करायचा आहे, त्या रेषेला हात लावायचा आहे आणि त्यांनी जो वेळ दिलेला आहे त्या वेळामध्ये ही जी ती स्पर्धा पूर्ण करण्यात आल्यानंतर त्यांचं नाव आहे ते पुढील स्पर्धेसाठी दिलं जाणार आहे. S O B M special Olympic स्पर्धा जी आहे ती भारत महाराष्ट्र ही मुंबईत जी आहे ती कांदिवलीत प्रथमच होते, त्यामुळे या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक स्पर्धा होण्याची जी आहे ते चालू आहे. आणि जर पाहिलं गेलं तर ही प्रथमच मुंबईत होत आहे, त्यामुळे स्पर्धकांमध्ये जो आहे तो उत्साह पाहायला मिळतो. एकूण बावीस राज्यातील एकशे एकोणचाळीस स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत आणि यानंतर दुपारनंतर जो आहे ती या खेळात जो आहे तो सामना रंगताना पाहायला मिळणार आहे, कारण चॅम्पियनशिप ही दुपारनंतरच सुरुवात होणार आहे. अंकिता,
निश्चित. महेंद्र, मात्र ही बौद्धिक दिव्यांग स्पर्धा जी आहे ती या दिव्यांगांसाठी किती महत्त्वाची पुढे जाऊन ठरू शकते?
नक्कीच अंकिता, या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही जी मुलं आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म आहे तो एस ओ बी एम मार्फत दिला जातोय आणि त्यांचे पुढचं फ्युचरसाठी त्यांना ही जे ती महत्त्वाचं असणार आहे. कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही मुलं इथून स्पर्धा जिंकल्यावरती आहेत ते अमेरिकेतील चिली येथे होणाऱ्या दोन हजार सत्तावीस इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय ज्या स्पर्धा होणार आहेत त्या ठिकाणी यांची निवड होणार आहे. त्यामुळे त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळणार आहे आणि त्यांच्यासाठी हे जे ते पुढचं फ्युचरसाठी हे खूप चांगली गोष्ट असणार आहे.
निश्चित. धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर या स्पर्धेसाठी देशभरातून एकशे एकोणचाळीस स्पर्धक आणि त्यांच्यासोबत त्यांचे पन्नास कोचेस आणि एस्कॉर्टर्सचं मुंबईत आगमन झालंय. सर्वांसाठी एसओबीएम फेडरेशनकडून खाण्यापिण्यापासून त्यांच्या निवासापर्यंत सगळी सोय करण्यात आलेली आहे. त्याबद्दल राज्यातून आलेल्या कोच आणि स्पर्धकांनी आभार व्यक्त केलेत.
राजस्थान टीम से आया हूँ। यहाँ पर टूर्नामेंट खेलने के लिए आया हूँ। यहाँ पर स्टेट नेशनल चैम्पियनशिप दो हज़ार पच्चीस यहाँ पर प्रतियोगिता खेलने के लिए आया हूँ। यहाँ पर टूर्नामेंट है, यहाँ पर बहुत अच्छा लग रहा है और यहाँ पर खाने का सुविधा बहुत अच्छी है और रहने की भी बहुत अच्छी है। यहाँ पर बहुत लोग अच्छे हैं। इसमें उम्मीद करता हूँ बहुत अच्छा प्रतियोगिता जीत कर ज़रूर लेके जाऊँगा।